मंडळी, पुरुषाचं स्त्रीविना जीवन अधुरं आहे आणि स्त्रीचं जीवन पुरुषाविना अधुरं आहे असं आपण आत्तापर्यंत ऐकत आलो आणि ते बरोबर आहे. कारण मुलं मुली वयात आली की एकमेकांना त्यांना आकर्षण वाटणं हे नैसर्गिक बाब आहे. परंतु ह्या नैसर्गिक गोष्टीवर मात करण्यासाठी त्याला एक संस्कार नावाचं कुंपण असलं पाहिजे आणि ते संस्कार आईवडिलांकडून, आध्यात्मिक ज्ञानाकडून किंवा महापुरुषांच्या वाचनामुळं हे संस्कार होत असतात. परंतु माणसाकडं जी पैसा मान पैसा नावाची जी गोष्ट आहे ती हे संस्कार होण्या अगोदर किंवा ज्ञान येण्या अगोदर जर ही पैसा नावाची गोष्ट आली तर माणसाला एक माज येतो, उन्माद येतो आणि त्या उन्मादामध्ये संस्कार विसरून जातो माणूस आणि वेगळ्याच चुकीच्या नादाला, चुकीच्या मार्गाला लागतो. कारण पैसा तो त्याला शांत राहू देत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की माणसाला पूर्ण ज्ञान आल्याशिवाय माणसापाशी पैसा येऊ नये. असंच एक बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या एका गावामध्ये ब त्या गावचे माजी उपसरपंच, त्या गावचं नाव आहे लुखा मसला, त्या गावचे माजी सरपंच, वय अंदाजे अडोतीस वर्षाचं वय असेल. गावात गावात चांगलं कार्य करत होता तरुण आणि त्याच्यानंतर त्याला गावात निवडून दिलं, उपसरपंच झाले. आणि उपसरपंच झाल्यानंतर राजकीय वलय निर्माण झालं आणि राजकीय वलय निर्माण झाल्यानंतर त्यांचा प्लॉटिंग विक्रीचा एक व्यवसाय होता आणि त्याच्यातून त्यांना भरमसाठ पैसे मिळत होते आणि ते पैसे कसे वापरावे ते कळलं नाही आणि चुकीच्या मार्गाने गेल्यानंतर स्वतःच त्या माजी उपसरपंचानं स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली. ती आत्महत्या झाली इथं सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावामध्ये. आता ही कशी आत्महत्या झाली, त्या सरपंचाने कोणाच्या पायात आत्महत्या केली, कशासाठी केली, काय मॅटर होतं नेमकं, आपण ते एक सविस्तर समजून घेणार आहोत. त्या अगोदर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार गुणवरे, पाहतोय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, बीड जिल्हा म्हणलं की माणसाच्या आता अंगावर काटा येतो. गुन्हे गुन्हेगारीच्या संदर्भात बीड जिल्हा आता खूप प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्या अगोदर त्या बीड जिल्ह्याला एक चांगलं वलय आहे, तिथं तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे, परंतु त्याला संपूर्ण डाग लागून बीड जिल्ह्यात एक गुन्हेगारी जगतातला जिल्हा असं ते नाव आज त्या त्याला असं नाव दिलं गेलं आहे. आणि त्या तिथंच आता एक आणखी एक त्यात एक भर पडली. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या लुख्खामसला गावामधील एक तरुण, ज्याचं नाव govind berge. हे govind berge यांना एक तरुण असतानाच त्यांना एक लोकसेवेचं आवड होती, राजकारणाची आवड होती. लोकसेवा केल्यामुळं, समाजकार्य केल्यामुळं लोकांनी त्यांना निवडून दिलं, त्या गावचे उपसरपंच झाले. चांगलं कार्य केलं, त्यातून त्यांना काही व्यवसाय सुचले, त्या व्यवसायातून पैसा मिळायला लागला आणि पैसा हा चुकीच्या मार्गाने घेऊन गेला. आणि पैसा हा बिगर कष्टाचा येतो, तो पैसा कधी माणसाला सुख लागू देत नाही. आणि म्हणून ते प्लॉटिंग विक्रीच्या व्यवहारात आलेला पैसा, मग चार मित्र, व्यसन, आणि त्यातून त्यांना एक नाद लागला कला केंद्रावर जाण्याचा, म्हणजे ज्याला आपण संगीत बारी म्हणतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या इन सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावातील एक pooja Gaikwad नावाची एक नृ नर्तिका, नृत्यांगना, जिला जी वेगवेगळ्या कला केंद्रावर जाऊन ती नृत्य करत होती, नृत्य करून पैसे कमवत होती. आणि तेच पाहण्यासाठी ह्या लुकामसला गावचे सरपंच त्या ठिकाणी उप माजी उपसरपंच त्या ठिकाणी जाऊन ते ते नृत्य बघायला जायचं त्यांना छंद लागला चार मित्रांना बरोबर घेऊन. आणि मग ती छंद लागल्यावर ती या तिथं pooja Gaikwad या नावाची नर्तिका, तिचं उर्फ राणी, आणि तिचं डा तिचं नृत्य आवडलं, तिचं सौंदर्य आवडलं, तिच्या अदा आवडल्या, तिचं चालणं, तिचं बोलणं, तिचं सारंच हसणं, तिचं स्माईल, ह्या साऱ्या गोष्टी ह्या गोष्टीनं govind berge घायाळ झाले आणि ते तिच्या पूर्ण प्रेमात पडले. आणि त्याला तिला एका ठिकाणी भेटले आणि सांगितलं, मला तुझा डान्स आवडतो, मला तू आवडते. आणि जे काय असेल ते दोघांच्यामध्ये झालं आणि दोघांनी एकमेकाचा फोन नंबर घेतला आणि फोन नंबर घेतल्यानंतर दोघांचा फोन सुरू झाला. थोड्याच कालावधीत त्या दोघांचं ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमाचं रूपांतर लफड्यात झालं. दोघांचे शरीर संबंध येऊ लागले. आता खरं तर बघा, आपण बऱ्याच ठिकाणी मी कुठल्या महिलांना म्हणजे मला दोष द्यायचा नाही किंवा कोणाला कमी लेखायचं नाही, परंतु अशा संगीत बारीवर नाचरा नाचणाऱ्या ज्या महिला आहेत त्या पैसेवाल्याला जवळ करतात, पैसेवाल्यालाच गाठतात. कारण त्याच्यात ज्याच्याजवळ काहीच नाही त्याच्या प्रेमात त्या पडतच नाही. म्हणून पैसेवाल्या पुरुषांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात पडत नाही म्हणजे ह्याला माझ्याजवळचा पैसा पाहिजे. तुमच्या खिशाच्या प्रेमात ते पडलेले असते. परंतु हा govind berge हे पूर्ण तिच्या प्रेमात वाहून गेले आणि मग तिनं आता ही आपल्या पूर्ण प्रेमात अडकलाय असं पूर्ण खात्री झाल्यानंतर तिने वेगवेगळ्या मागणी करायला सुरुवात केली. मग तिला लागेल ते चांदीचे दागिने, सोन्याचे दागिने, दोन लाखाचा मोबाईलसुद्धा घेऊन दिला असं ते बातमीत आहे. आणि आता नंतर त्यांचं प्रेम प्रकरण होऊन दीड वर्ष झाली, त्यांचं प्रेम प्रकरण चालू होतं, पण त्या govind berge यांनी घरी काही समजून दिलं नव्हतं, परंतु मित्रांना माहिती होतं. मित्रांनी त्यांना सल्लासुद्धा दिला होता की तू आता त्याच्या पूर्ण प्रेमात अडकलाय, एकटा गाडीत फिरत जाऊ नको, सावध राहा वगैरे असं काही त्यांना सल्ले पण दिले होते. परंतु त्या प्रेमाच्या भानात त्याला कुठलंही काही समजत नव्हतं. आणि मग त्यांनी ज्या ठिकाणी गावाकडं बंगला बांधला होता मोठा, त्या बंगला बघायसाठी हिला प्रेमाच्या भरात तिला घेऊन गेला. त्यानंतर तिला तो बंगला खूप आवडला. त्या बंगल्यात ती दोन तीन दिवस मुक्कामाला राहिली आणि तिनं मागणी घातली की हा बंगला माझ्या नावचा करून दे आणि माझ्या भावाला पाच एकर जमीन नावची करून दे. खरं तर ह्याच्या अगोदरसुद्धा pooja Gaikwadनी तिचे नातेवाईक, तिचे मावशे, तिचे जे जे काही नातेवाईक, त्या नातेवाईकांना मालामाल केलं होतं याच्याकडून. म्हणजे ही सतत त्याच्याकडून पैसा उडीत राहिली आणि हा तिच्या प्रेमात अडकला होता आणि ह्या प्रेमाच्या भरात हा देत राहिला, ती मागत राहिली, हा देत राहिला, ती मागत राहिली. परंतु ज्यावेळेस नेमका त्यांच्या प्रेमात ट्विस्ट कुठं आला तर त्या तिनं त्या बंगल्याची मागणी केली आणि तो म्हणला हा गावाकडचा बंगला आहे, माझ्या बायका मुलांना पाहिजे आणि ते त्यांना कळलं तर माझी इज्जत जाईल, मी इथं गावात खूप चांगलं कार्य केलं आहे, मला गावात माझी इज्जत आहे, हे सारं माझं तर काही राहणार नाही. म्हणून त्या बंगल्याला त्यानं नकार दिला आणि तोच नकार यांच्या प्रेमात आडसर ठरला आणि तिनं याच्यासंग बोलायचं बंद केलं. त्यांची काही फोनवरून भांडणं झाली, आधी अगोदर भांडणं झाली, त्याच्यानंतर तिनं बोलायचं बंद केलं. पण तिला वाटलं बोलायचं बंद केलं तर हा बंगला मला देणार नाही. पुन्हा हिनं बोलायचं नाटक केलं आणि हा पूर्ण बंग बंगल्याला नकारच देत होता म्हणून तिनं बोलायचं बंद केलं. परंतु ही ह्याला काय त्याचा विरह तिचा विरह सहन होईना आणि त्या विरहातून तिनं त्यानं तिला फोन केले, पण फोन काय उचलना. शेवटी ज्या ज्या ठिकाणी ती संगीत बारीवर नाचायला जातो त्या ठिकाणी हे बर्गे गेले, परंतु तिथल्या मॅनेजरनी काही भेटू दिलं नाही. <clears throat> त्यांचा विरह आणखीच वाढत गेला आणि मग त्या पूजा गायकवाडचं जे गाव आहे सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यात सासुरे गाव, त्या गावामध्ये जाऊन तिच्या घराच्या समोर जाऊन तिनं व्हिडिओ कॉल केला गाडीत बसून आणि तिला त्याला तिला सांगितलं की मी तू नाही बोलली तर मी आता आत्महत्या करेन. तरीसुद्धा तिनं जुमानलं नाही, ती त्याच्याकडे आली नाही आणि न बोलल्यामुळं त्याला विरह सहन न झाल्यामुळे अतिशय तो फ्रस्ट्रेशनमध्ये गेल्यानंतर त्यानं गोळी झाडून त्याच गाडीमध्ये आत्महत्या केली. ही आठ सप्टेंबरची गोष्ट आहे, आता गेली आठ सप्टेंबरची. आणि सकाळी गाडी आतून लॉक असल्यामुळं, काचा पॅक असल्यामुळं बाहेर आवाज फारसा आला नसेल, परंतु सकाळी ही गाडी इथं उभा आहे आणि गाडीत काहीतरी दिसतंय असं लोकांना वाटल्यानंतर त्या गावच्या पोलीस पाटलांनी वैराग पोलीस स्टेशनला, वैराग पोलीस स्टेशन हद्दीत ते गाव येतं, वैराग पोलीस स्टेशनला कळवलं. पोलीस आले तातडीनं, चावी उपलब्ध केली, दरवाजा उघडला तर govind berge ग बर्गेंच्या कपाळावर गोळी लागली होती उजव्या बाजूला आणि ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. रात्री कधी घडलं होतं, रक्त वाळून गेलं होतं आणि govind berge निश्चित पडले होते. त्या गावातल्या लोकांना माहिती होतं की हे कधी कधी ह्या पूजाकडे येत होता, त्याच्यामुळे त्या त्या काही लोकांनी तिथं ओळखलं आणि पूजेच्या भावाला पोलिसांनी विचारल्यानंतर पूजेच्या भावानी प्रशांत गायकवाड यांनी सांगितलं की हो, माझ्या बहिणीवर ह्यांचे अनैतिक संबंध होते, ते येत होते, ह्यांचं प्रेम प्रकरण होतं आणि ते ओळख झाली आणि मग त्याच्या नातेवाईकांना बोलवलं. त्यावेळेस govind berge यांच्या मेहुण्यानं लक्ष्मण चव्हाण यांनी ही संपूर्ण माहिती दिली की ही पूर्णपणे कसं कसं हिला लक्ष्मण कसं कसं बर्गे यांना गंडवलं तिनं, कसं कसं त्याच्याकडून पैसे घेतले, कसे कसे दागिने घेतले, कसं कसा मोबाईल घेतला दोन लाखाचा आणि पुन्हा घराची मागणी करत होती, पाच एकर भावाच्या नावचं करून दे म्हणत होती, मावशीला अमकं दे, मामाला तमकं दे, ह्या साऱ्या नातेवाईकांना तिनं मालामाल केलं होतं आणि हे देत राहिले. पण बंगल्याला मात्र विरोध केल्यानंतर तिनं बोलायचं बंद केलं आणि ह्या विरहामुळे govind berge यांनी स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली. परंतु govind berge यांचे नातेवाईक मात्र ते वेगळे, त्यांच्याकडे वेगळा संशय आहे की तिथली व्यवस्था अवस्था बघितली तर ते म्हणतात त्यांनी स्वतः आत्महत्या केलेली नसून त्यांचं खून झालेलं आहे, कारण त्यांच्याकडं बंदूक रिव्हॉल्वर काहीच नव्हतं, हे दुसऱ्या कोणातरी लिवा रिव्हॉल्वर आहे आणि दुसऱ्याच कोणीतरी त्यांचा खून केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस तपास करत आहेत. तपासात काही वेगळं सापडतंय का? आणि सध्या pooja Gaikwad यांना पोलिसांनी अटक केली, कोर्टापुढे हजर केल्यानंतर कोर्टानं आज त्यांना तीन दिवसाची पोलीस कोष्ट कोठडी दिली की बाकी तपास करण्यासाठी. पाहूया पुढं काय होतं ते. पाहत राहा new Maharashtra express news.